हिंदू कोडबिल. भारतात विषमता स्त्रियांच्या वाट्याला कायम आली आहे. ती नष्ट होणे बाबासाहेबांना महत्त्वाचे वाटत होते, कारण स्त्री सुधारल्याशिवाय राष्ट्राचा आणि पर्यायाने समाजाचा विकास होणार नाही, ही त्यांची धारणा होती. पण कोणत्याही जातीतील किंवा धर्मातील स्त्रियांना कोणताच अधिकार धर्मव्यवस्थेने ठेवला नव्हता. एकीकडे पूजनीय ठरावित, दुसरीकडे दुय्यम वागणूक दिली. ही खोड बाबासाहेबांनी ओळखली होती. म्हणून या कुप्रथेतून स्त्रियांना मुक्त करण्याचा त्यांचा मानस होता. तसा त्यांनी राज्यघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केला. पण त्यांच्या पुढचे पाऊल म्हणजे हिंदू कोडबिल होय. हिंदू कोडबिलामुळे देशातील तमाम स्त्रियांना मान, सन्मान, प्रतिष्ठा, हक्क, अधिकार, समता आणि स्वातंत्र्य मिळावे म्हणून दिनांक 9 एप्रिल 1948 रोजी संसदेत बिल ठेवण्यात आले. त्यावेळी डॉक्टर Babasaheb Ambedkar हे हिंदू धर्माविरोधी आहेत अशी ओरड करण्यात आली. पण प्रत्यक्षात त्या बिलात विवाह, दुसरा विधवा पुनर्विवाह, तिसरा मूल दत्तक घेणे, चौथा मिळकतीचा अधिकार, पाचवा अनिष्ट हुंडा पद्धती नष्ट करणे, सहा विधवा सुनेचे पालन पोषण करणे, सातवा आई वडिलांचे पालन पोषण करणे, आठवा वारसा हक्काचा अधिकार देणे यांचा समावेश होता. परंतु जवळपास अनेक सदस्यांनी विरोध दर्शविला म्हणून हे बिल पास होऊ शकले नाही. दुसऱ्यांदा बाबासाहेबांनी 5 फेब्रुवारी 1951 रोजी हेच सुधारित बिल संसदेच्या सभागृहात ठेवले. त्यावर चर्चा झाली, वादविवाद झाले, वेगवेगळी मते नोंदविण्यात आली. तत्कालीन सुधारणा म्हणवून मिरवणारी मंडळीही या बिलाच्या विरोधात होती. त्यामुळे स्त्रियांसाठी बाबासाहेबांनी तयार केलेले बिल स्वीकारले गेले नाही. या बिलाच्या माध्यमातून स्त्रियांना मानवी हक्क आणि अधिकारही मिळणार होते. पण जेव्हा आपल्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला की लबाड सत्ता धर्माचा किंवा अफवांचा आधार घेत असते, तोच प्रकार हिंदू कोडबिलाच्या संदर्भात झाला. राष्ट्राच्या हितासाठी संसदेत आणलेले बिल पास झाले नव्हते. नेहरूंनी वचन देऊनही तो पाळला नव्हता. अशा सरकारामध्ये सहभागी असण्यापेक्षा बाहेर पडलेले बरे, असा निर्णय बाबासाहेबांनी घेतला. त्यांनी 28 सप्टेंबर 1951 रोजी पंतप्रधानाकडे आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला.